त्यामुळं असं काही नाही आहे की मैदान पैशासाठी भरवलंय आपण, मैदान हे बैलगाडी मालकांसाठी भरवलंय. त्यामुळं जरी गाडी कमी आली, आज गाडीची नोंद फक्त वीस आहे, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस दोन दिवस आहेत, उद्यापर्यंत जरी अगदी शंभर गाडी नोंद झाली तर तेवढीच शंभर गाडी पळेल, त्यात काही अडचण नाही. बक्षिसात एकही रुपये कमी होणार.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील कातरखटाव या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक नऊ एप्रिल रोजी एक दुसा एक बैल मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त या मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं असून हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर दादा नमस्ते, आपलं नाव
नमस्ते. अभिजित बागल, कातरखटाव.
काय सांगाल? मैदानाच्या संदर्भामध्ये किती तारखेला मैदान संपन्न होत आहे,
अ, परवा नऊ नऊ तारखेला मैदान संपन्न होत आहे.
कशानिमित्त मैदानाचं आयोजन नियोजन केलं?
अ, श्री महालक्ष महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त अ, हे आम्ही एक एक बैल एक दुसरा मैदान अ, भरवण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, एक दुसा एक बैल मैदान संपन्न होणार आहे. हे सगळं मैदान जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जे नियम अटी घालून दिल्या त्या नियम अटीनुसारच होणार आहे का?
शंभर टक्के शंभर टक्के.
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
अ, प्रथम क्रमांक आहे एक्क्याऐंशी हजार, द्वितीय एकसष्ट हजार, तृतीय एक्केचाळीस हजार, अ, चतुर्थ एकतीस हजार, अ, पंचम एकवीस, अ, सहावा क्रमांक आहे ते पंधरा हजार रुपये आणि सातवा दहा हजार रुपये.
हां,
आणि अ, सर्व गा गाडी अ, फायनलच्या गाडी मालकांना प्रत्येकी दोन धाली, अ, मानाच्या दोन धाली देण्यात येणार.
बरं बरं क तर दादा, मैदानाचं ऑनलाईन नोंद चालू आहे का?
चालू आहे आता सध्याला.
कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय? दोनच दिवस राहिलेत.
आत्ता सध्याला थोडासा प्रतिसाद कमी आहे. आत्तापर्यंत वीस पंचवीस गाड्या नोंद झालेल्या आहेत.
बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
आम्ही हे मैदान सर्वसामान्य अ, गाडा मालकांना आणि दुसरा बैल मा बैल मालकांना एक कुठेतरी संधी भेटावी त्यानिमित्त आम्ही आयोजन केलेलं आहे. तरी सर्व गाडा मालकांनी याच्या संधीचा लाभ घेण्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त नोंद करून अ, या अ, बैलगाडी अ, शर्यतीला अ, लाभ घ्यावा.
चालतंय, धन्यवाद दादा. नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. तेजस.
काय सांगाल तेजस भाऊ, कशानिमित्त हे मैदान आयोजित केले?
हे महालक्ष्मी यात्रेच्या निमित्ताने मैदान आयोजित केलेलं आहे. एक दुसरा एक बैल मैदान आहे.
ह्या फाटीवरती किती मैदान होऊन गेले दादा?
आत्तापर्यंत एक पाच ते सहा मैदानं झालेली आहेत. आज अ, दोन मैदानं आदत मैदान झाली, परत ओपनचं एक मैदान झालं विठ्ठल केसरी म्हणून, परत एकदा आदतचंच झालेलं.
कोणती कोणती मैदान होऊन गेली ह्या फाटीवर? हां, विठ्ठल केसरी, त्यानंतर ना दुसरं.
आता पहिल्यांदाच दुसरा बैल आम्ही मैदान घेतोय.
बरं, बरं, मैदानामध्ये एकूण फाट्या किती आहेत?
यात्रेच्या निमित्तानं घेतलं. आपल्या मैदानात नऊ फाट्या आहेत.
अ, मैदानातलं अ, रान कसं आहे मैदानाचं?
फाट्यांमधील रान एकदम कटणाचं रान आहे, उराडी आहे थोडीशी.
कटनासन उराटी. आणि फाटी किती आहेत?
फाट्या नऊ आहेत.
नऊ फाटी.
फाट्यांमधील अंतर तेरा ते चौदा फूट आहे.
अ, दुसऱ्याचं मैदान आहे दुसरा बैल, त्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
पल्ला आम्ही नऊशे फूट ठेवणार आहे. पल्ला
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
दहा पंधरा गट म्हटलं तरी आपण उभं करू शकतो, एवढं जागा आहे.
बरं, आणि निकाल रेषेसमोर किती?
हजार ते पंधराशे फूट अशी मोकळी जागा आहे.
बरं, अ, मैदानाच्या दोन्ही साईडला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
दोनशे दोनशे फूट आम्ही बॅरिकेड केलेत.
मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय काय?
अजिबात काहीसुद्धा नाही, काहीसुद्धा नाही.
अ, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत.
हो, शंभर टक्के उपस्थित असणार.
हो, शंभर टक्के.
अ, पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था,
दोन टँक.
दोन टँकर उपस्थित उभा राहणार.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
हो, शंभर.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये, नोंदीच्या बाबत कसा प्रतिसाद भेटतोय बैलगाडी मालकांना?
आत्ता सध्या तरी बघा आमच्याकडे वीस ते पंचवीस फक्त बैलगाड्यांची नोंद झालेली आहे.
हं.
अक्षरशः माझ्या शंभर जरी गाड्या नोंद झाल्या तरी आम्ही जे आहे ते बक्षीस देणार आहे.
हं. बर
तरी बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त गाड्या नोंद करावी ही आमची विनंती आहे सगळ्यांना.
बर, चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, वैभव पाटील.
अ, काय सांगाल अ, वैभव दादा, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व खटाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार हे मैदान संपन्न होईल का?
सर्व नियम अटी ज्या घातलेल्या आहेत संघटनेत त्याप्रमाणे मैदान होईल. आतापर्यंत पाच मैदान झालेत, आजपर्यंत कुठल्याही मैदानाला गालबोट लागलेलं नाहीये. मैदान हे सर्व अटी जेवढ्या अटी घातलेल्या आहेत शासनाने, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने, त्या सर्व अटींचं पालन करूनच मैदान होईल.
हे मैदान फक्त दुसरा बैलच होईल ना?
दुसरा बैलच मैदान होईल. एक बैल दुसरा आणि एक दात लावलेला म्हणजे मोठा बैल.
हां
आजपर्यंत आम्ही आदत बैल मैदान घेतलं, विठ्ठल केसरीला ओपनचं मैदान घेतलं. पावसाळ्यात ह्या फाटीला कुठलाही म्हणजे आतापर्यंत किती पाऊस झाला तरी काय होत नाही अशी फाटी आहे, म्हणून आम्ही ते ओपनचं मैदान पुढे घेतो विठ्ठल केसरीला आणि हे मैदान आम्ही आदत बैल घेत होतो.
हां
परंतु भागात बरीच अशी लोक आहेत की सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बऱ्याच वासरांनी दात लावलेले आहेत.
हां
आज त्या दात लावलेल्या वासराचं सुद्धा भविष्य घडावं यासाठी दुसरा बैल मैदान घेतले आम्ही,
म्हणजे बैलगाडी मालकांच्या आग्रहास्तव घेतलेले.
आग्रहस्त घेतलेला आहे. आणि काय खटाव तालुक्यात ग बैलगाडीचं प्रमाण जास्त आहे, बऱ्याच लोकांच्या वासरांनी दात लावलेत, त्या लोकांना सुद्धा संधी मिळावी की ते आदत पळू शकतो, त्याच्याबरोबर दुसरा पळू शकतो.
बरोबर.
परंतु दोन्हीही बैल चौशे असले तर पळू शकत नाही, फक्त एक दुसरा आणि एक बैल एवढंच पळेल. एखाद्या बैलगाडी मालकानं ऑब्जेक्शन घेतलं आणि एखाद्याचा जर बैल चौसा निघाला तर त्याची गाडी बाद केली जाईल.
त्यामध्ये अ, बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा कोणताही अवयव जो अवयव पुढे असेल त्या अवयवावर निकाल दिला जाईल.
हां
निकाल रेषेवर अगदी बैलाचा पाय असो, तोंड असो, जो अवयव पुढे असेल त्याच्यावरती निकाल दिला.
दादा, हे आता दुसऱ्याचं मैदान आहे, त्यामुळं मैदान कसं आहे, उराटी किती कशी फाटीला?
सरासरी आता आम्ही नऊशे फूट पल्ला ठेवलाय.
हां
आदतलाही नऊशे ठेवला होता, दुसऱ्यालाही नऊशेच ठेवलाय. म्हणजे दुसरा म्हणजे असा काही एवढा मोठा नाही, नुकताच दात लावलेला दुसरा असतोय, त्यामुळे नऊशे फुटच पल्ला ठेवलाय.
हां बरं.
मुळात एक आहे की नऊशे फुटाच्या पल्ल्यामध्ये आठशे फूट पल्ला एकदम पूर्ण रान लेवल आहे आणि पुढच्या राहिलेल्या शंभर फुटात जास्तीत जास्त अर्धा फुटाची उराडी आहे.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ही गाडी बाद केली जाईल का?
ती गाडी बाद केली जाईल आणि तो ड्रायव्हरही बाद केला जाईल. पूर्ण मैदानात त्यानं गाडी कुठलीही हाणून देणार नाही.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
जास्तीत जास्त तीन गटाचा कालावधी राहील. काय होतंय, मैदान पण उरकायचं आहे आपल्याला.
बरं.
भले आमची नोंद कमी होऊ द्या, शंभर गाडी नोंद झाली तरी आम्ही तीनच गटाचं देणार. तीन गटापर्यंत त्या बैलगाडी मालकानं ऑब्जेक्शन घेतलं तर त्याचं ऐकून घेतलं जाईल, नाहीतर काय होतंय त्यातच वेळ जास्त जातोय. मग
अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का? त्या गाडीला बक्षीस दिलं जाईल का?
त्या गाडीला निकालास पात्र नाही, ती गाडीनं फक्त ढालीव समाधान मानायचं आमचं एवढंच मत आहे. अन्यथा आज जेवढं आतापर्यंत नियम अटी घालून दिलेले आहेत संघटनेनं त्याप्रमाणे त्याचं अवलंबन कोणी करूच नाही. जे आहे त्या अटी मान्य करूनच मैदान होईल.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, तिथं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे
हो, पट्टी आहे. सोमनाथ जगदाळे पेडगावकर झेंडा पंचायत, समालोचक मध्ये सुनील मोरे आणि गणेश तांबे आहेत.
आणि पट्टीची तिथं कशी नियमावली असेल?
अ पट्टीच्या आत बैलाच सुट्टी मेकरचा पट्टीच्या पुढे पाय पडला तरी गाडी बाद, बैलाचा पाय पडला तरीही बाद. त्यामुळे आमचं एक मत आहे, ज्या गाडीत धमक आहे ती गाडी जरी एक इंचानं मागं सुटली तरी काय फरक पडत नाही, कारण ती गाडी पुढे म्हणजे तेवढ्याच गॅपनं पळत असती. त्यामुळं सुट पट्टीच्या पुढे कुठलाही अवयव येऊ द्या, सुट्टी मेकरचा येऊ द्या नाहीतर बैलाचा येऊ द्या, ती गाडी बादच केली जाईल.
त्या त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर
गटाला समान गाडी उतारली तर पुढे सेमीला सामना निकाल म्हणून चाल दिली जाईल. परंतु जर सेमीला सामना निकाल झाला तर त्या बैलगाडी मालकांचं जर संगनमत झालं तर ठीक, नाही संगनमत झालं तर कमिटी म्हणून आम्ही चिठ्ठी टाकणार, जी चिठ्ठी निघाल ती गाडी पळेल.
बरोबर बाद केले जाईल.
हम्म
त्याचबरोबर एक वेळेस किती गट खाली जातील?
एका वेळेस दहा गट खाली जातील.
त्याचबरोबर त्यांना टाइम लिमिट किती असेल?
एक पंधरा दहा ते पंधरा मिनिटाचं टायमिंग देणार फक्त.
आणि आता सध्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो यात्रा उत्सवामुळं बऱ्याच ठिकाणी मैदानं सुरू आहेत, कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतोय तुम्हाला?
आता प्रतिसाद कमी आहे, परंतु एक आहे की यात्रेचे मैदान असल्यामुळं बक्षीस पूर्ण गावातल्या लोकांनी दिलेलं असतं. त्यामुळं असं काही नाहीये की मैदान पैशासाठी भरवलंय आपण, मैदान हे बैलगाडी मालकांसाठी भरवलंय. त्यामुळं जरी गाडी कमी आली, आज गाडीची नोंद फक्त वीस आहे, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस दोन दिवस आहेत, उद्यापर्यंत जरी अगदी शंभर गाडी नोंद झाली तर तेवढीच शंभर गाडी पळेल, त्यात काही अडचण नाही. बक्षिसात एकही रुपये कमी होणार नाही. बैलगाडी
डबल बैल पळाला तर कशा पद्धतीची नियमावली असेल? ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
एखाद्या बैलगाडी मालकाने जर ऑब्जेक्शन घेतलं दिवसभरात कधी अगदी सेमी होईपर्यंत जर गटाला कोणताही बैल डबल पळालेला असेल आणि जर एखादा बैलगाडी मालक आला आणि त्यानं आम्हाला ते दाखवून दिलं की हा बैल ह्या गटात पळालाय आणि आता हा ह्या गटात पळालाय आणि त्यानं गट पास केलाय, जर तसं निदर्शनास आलं आणि तो बैल असेल तर ती गाडी बाद केली जाईल.
प्रूफ
जी गाडी दोन नंबरला होती तिला निकाल दिला जाईल.
मैदान किती किती वाजता सुरू होईल सकाळी?
मैदान सकाळी दहा वाजता चालू होईल.
फायनल साडेपाचच्या आत होईल का?
आतापर्यंत अं, तुम्ही कुठल्याही लाईव्हला बघा, कातरखटावचं मैदानाचा फायनल आजपर्यंत साडेपाचच्या आतच झालाय, कधीही अंधार झाला नाही, दिवसासहित फायनल झाले.
निकाली पंच म्हणून कोण कोण काम पाहणार आहे?
निकाली पंच म्हणून कार्लोस पैलवानांना आम्ही बोलवलंय आणि रवी फाळकेंना पण मी फोन करून सांगितलंय की तुम्ही मैदानाला या, कारण ते अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आहेत. जिथं आम्हाला अडचण येईल तिथं तुम्ही आम्हाला मदत करा आणि गावातील जी लोक आहेत की बाबा त्या लोकांना बैलगाडी क्षेत्रातला अनुभव आहे ती लोकही असणार आहेत.
अनुभवी.
त्यामुळे गावातली पंच कमिटी आणि संघटनेचं पंच असं दोन्हींचं संगनमत करून निकाल दिला जाईल.
हां, त्याचबरोबर आता आपण पाहतोय ठिकठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी अ, लागते, त्यामुळं आपल्या मैदानात अ, अवकाळी पावसाची हजेरी लावली तर त्यावेळेस कशा पद्धतीनं अ, निर्णय घेतला जाईल?
बैलगाडी मालकांसाठी मैदान भरवलंय, त्यामुळे त्यांना जसं अं, हवं आहे, अगदी जरी कुठलीही नैसर्गिक आपत्ती आली तरी काही अडचण नाही. बैलगाडी मालकांनी टेन्शन घेऊ नका, तुम्हाला जो निर्णय हवा आहे तो निर्णय होईल, त्यामध्ये काही चिंता करण्याची गरज नाही.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भात?
मी बैलगाडी मालकांना एकच विनंती करेन की अं, जसं आदतसाठी म्हणजे फाटी फेमस आहे, दुसऱ्यासाठी तसंच आहे. त्यामुळं जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी गाडी नोंद करा आणि ह्या मैदानाचा आनंद घ्या.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.